पुसदमध्ये आरटीओ अधिकाऱ्यांची लाचखोरी उघड, anti corruption ब्युरोची कारवाई, 4 जणांना अटक. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यवतमाळ यांनी एक मोठी कारवाई करत पुसद आरटीओ कार्यालयात कार्यरत असलेल्या 3 सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक आणि एका दलालाला लाच घेताना रंगेहात पकडले. ही कारवाई दिनांक 16 एप्रिल 2024 रोजी करण्यात आली होती. तक्रारदार महिला ही सरकारी मान्यताप्राप्त ड्रायव्हिंग स्कूल चालवत होती. प्रशिक्षणार्थ्यांना लायसन मिळवून देण्यासाठी संबंधित आरटीओ अधिकारी 200 रुपयांच्या अधिक रकमेची मागणी करत होते. या संदर्भात तक्रारदारानं लाचलुचपत विभागाकडे तक्रार केली होती. त्यावरून anti corruption ब्युरोनं सापळा रचत आरटीओ कार्यालयात कार्यरत असलेले सूरज गोपाल बाहिटे वयवर्ष 33, मयूर सुधाकर मोहरे मेहकरे वयवर्ष 30, विभीषण शिवाजी जाधव वयवर्ष 30 हे 3 अधिकारी आणि बलवंत नारायण राठोड वयवर्ष 29 खाजगी इसम एजंट सदर प्रकरणी वसंतनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. anti corruption ब्युरो यवतमाळचे पोलीस निरीक्षक अर्जुन घनवट यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पार पडली. India News R7, Wasim Khan, Pusad.